तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. काल बाबांचा बड्डे होता. काल आम्ही गेलो होतो पण गर्दी खूप होती, त्याच्यामुळं काही जमलं नाही आमचं. आणि आज आपण जातोय. आज 2 नोव्हेंबर. मस्त पूर्ण दर्शन वगैरे करायचं आहे. तुम्ही पण मस्त दर्शन घ्या आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. गाईस, तर आम्ही आता बाबांसाठी गुलाबचे फुल घेतले. आता जाऊ आपण मंदिरात. तर आपलं दर्शन झालंय मस्त एकदम, चांगलं दर्शन झालं, मस्त गर्दी पण कमी आहे. आता मंदिराचा आजूबाजूचा परिसर आम्ही तुम्हाला दाखवतो. इकडं बघ.
तर गाईज, आता इथं समाधी आहे, आता तिथं चाललो आहेत आपण. ही वाली समाधी आहे.
तर आपले फलारी बाबाजी हे या ठिकाणी 1956 साली या मंदिरात आले आणि त्यानंतर त्यांनी येथेच आपलं पूर्ण जीवन अतिशय त्यागी वृत्तीने या ठिकाणी त्यांनी सगळं जीवन आपलं व्यतीत केलं. ते फक्त फलाहार करायचे एक वेळेस आणि दिवसातून एकच वेळेस फलाहार करून या श्री हनुमानजीची खूप त्यांनी सेवा केली. हे हनुमानजीचं स्थान जे आहे त्यांनी अतिशय जागृत करून विविध भाविकांना या ठिकाणी त्यांच्या काही समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण करण्यास श्री बाबाजींनी या ठिकाणी सर्व भाविकांना मार्गदर्शन केले आणि त्यातून अनेक भाविकांचे या ठिकाणी कल्याण झाले. बाबाजी अक्षरशः नदी आपली जी मोसम नदी आहे बाजूला मोक्षगंगा या ठिकाणी रात्री पाण्यात बसून तप करून आणि त्या ठिकाणी त्यांनी ही जागा जी आहे अतिशय ही तपोभूमी त्यांनी या ठिकाणी पवित्र केली आणि हनुमानजीच्या चरणी त्यांनी आपली सेवा ही शेवटपर्यंत बाबाजी जोपर्यंत हयात होते तोपर्यंत त्यांनी या ठिकाणी हनुमानजीची सेवा त्यांच्या अतिशय कष्टाने आणि परिश्रमाने या ठिकाणी या मंदिराचं जे सुशोभीकरण आहे ते या ठिकाणी बाबाजींच्या आशीर्वादाने आज झालेले आहे. आणि या ठिकाणी भाविकांची हनुमानजीच्या चरणी खूप श्रद्धा, अटळ निष्ठा आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्व भाविक नतमस्तक होऊन श्री हनुमानजीचा आशीर्वाद प्राप्त करतात. आणि आपल्या मंदिरात दर मंगळवारी बाबाजींच्या आशीर्वादाने आणि आज गेल्या कमीत कमी 30 ते 35 वर्षापासून श्री सुंदरकांडचा पाठ दर मंगळवारी रात्री 8 वाजता आपला इथं हनुमान मंदिरामध्ये श्री सुंदरकांडचा पाठ अविरतपणे हवनयुक्त सुंदरकांडचा पाठ या ठिकाणी आपला होत असतो दर मंगळवारी आणि त्यास खूप भाविक त्याचा लाभ घेतात. आपणही सर्वांनी अशी माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त भाविकांनी दर मंगळवारी येऊन श्री सुंदरकांड पाठचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करेन. जय सियाराम. आज एकादशीच्या दिवशी आपल्या श्री स्मशान मारुती मंदिरात दरवर्षीप्रमाणे होणारा अन्नकूट भंडारा हा उद्या दिनांक सोमवार 3 तारखेला होईल. या मंदिरात हा जो भंडारा आहे हा गेल्या 70 ते 80 वर्षापासून बाबाजींच्या फलारी बाबाजींच्या आशीर्वादाने हा भंडारा होत आहे. आणि या भंडाऱ्यासाठी या परिसरातील आणि सर्व स्तरातील सर्व भाविक या ठिकाणी नतमस्तक होऊन या अन्नकूट प्रसादीचा लाभ घेतात. फलारी बाबाजींनी या ठिकाणी त्यांचं पूर्ण आयुष्य हे एकदम त्यागी जीवन त्यांनी या ठिकाणी व्यतीत केलं आणि त्यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी सर्व भाविक श्री हनुमानजीच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी अन्नकूट भंडाऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणात लाभ घेतात. तरी या सर्व भाविकांनी उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या अन्नकूट प्रसादीचा लाभ घ्यावा अशी मी सर्व भाविकांना विनंती करेन.
हाय मित्रांनो, तर खाटूश्याम बाबांचं दर्शन झालंय आणि त्याच्या पाठीमागं बजरंगबलीचं मंदिर आहे नाही का, तर तिथली पण माहिती आपल्याला चांगली दिली. तिथल्या सदस्यांनी पण आपल्याला चांगला सपोर्ट केला आहे, चांगली माहिती दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बिंदास शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर माफ करा गाईज.